संगमनेर तालुक्यातील डिग्रस गावात सालाबादप्रमाणे याही वर्षी मतमाऊली यात्रा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला आहे. डिग्रस गावातील भालेराव वस्तीवर सन दोन हजार पाच या वर्षांपासून अखंडपणे मतमाऊलीचा उत्सव साजरा करण्याची परंपरा सुरूच आहे. डिग्रस गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक अंतोन भालेराव यांनी हा उत्सव सुरू केला आहे. सत्तावीस मे दोन हजार पाच साली मत माऊलीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आहे. तेव्हापासून आजतागायत हा एकोणीसावा यात्रा उत्सव साजरा केला आहे. ख्रिस्ती धर्मगुरू फादर सायमन शिनगारे व फादर प्रशांत शहाराव यांच्या प्रमुख उपस्थितीत हा यात्रा उत्सव पार पडला आहे. धर्मगुरूंनी सर्वांच्या आयुष्यात सुख समाधान आरोग्य लाभावे अशी सामूहिक प्रार्थना करत माता मत माऊली व येशू ख्रिस्त यांच्या कार्याची प्रेरणा उपस्थित भाविकांना दिली आहे. या उत्सवात पवित्र मिस्साचे आयोजन करण्यात आले होते. या उत्सवात संगमनेर, नाशिक, नगर, डिग्रस, मालुंजे, अंभुरे, शिबलापूर, आश्वी, उंबरी या ठिकाणचे भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले. भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले व तदनंतर भगवान येशू ख्रिस्त व मत माऊलीच्या सुमधुर संगीत भजनाचा कार्यक्रम पार पडला आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी तानसेन भालेराव, अंतोन भालेराव, सागर भालेराव, दिलीप भालेराव, रायाबीन भालेराव, संजय भालेराव, नितीन भालेराव, संजय भालेराव यांनी अथक परिश्रम घेतले. महासत्ता न्यूजसाठी नवनाथ वावरे, संगमनेर.
याचा जो इथे धार्मिक उत्सव सुरू होतो तो केव्हापासून सुरू होतो मी त्या तुम्हाला थोडक्यात हकीकत सांगतो. सत्तावीस मे दोन हजार पाचला प्रथम पवित्र मारियाची ही मूर्ती मी स्थापन केली. इथे बिशप थोमास भालेराव यांच्या हस्ते ह्या पवित्र मारिया मातेची प्राणप्रतिष्ठा इथे डिग्रस गावामध्ये स्थापन केली आणि दि डिग्रस गावामधील सर्व भाविक पवित्र मारियाला मानणारे सर्व प्रत्येक वर्षी ह्या सत्तावीस मेच्या सुमारास इथे येऊन तिचा एक उत्सव नेहमी दरवर्षी साजरा करतात. आणि ह्या मातेचा एक अनुभव आहे, ती संकटाला धावून येते. बऱ्याचशा भाविकांना तिचा अनुभव आलेला आहे. ज्या लोकांनी काही जे तिच्याकडे मागणी मागितली तर भाविकांची, भक्तांची त्यांची मागणी देवमातेच्या कृपेने पूर्ण झालेली आहे. आणि यापुढे आम्ही हा जो उत्सव आहे तो मोठ्या प्रमाणात कसा पुढे जाईल, सर्व भाविक, सर्व भाऊबंद, नातेवाईक एकत्र कसे येतील त्याचा हा एक मोठा मातेच्या दृष्टिकोनातून फार मोठा आम्हाला उपयोग होईल. ह्या दृष्टिकोनातून आम्ही हा तिचा जो प्राण प्र प्रतिष्ठेचा जो दिवस आहे सत्तावीस मे हा आम्ही साजरा करतो, जेणेकरून वर्षातून एकदा सर्व नातेवाईक एकत्र यावे आणि प्रत्येकाच्या जीवनातील सुख दुःख प्रत्येकाने एकमेकाशी शेअर करावं, हा त्याच्या मागचा फार मोठा उद्देश आहे.
तर मी दिलीप भालेराव या भालेराव वस्तीमधील एक नागरिक आणि या माऊलीचा मोठा भक्तगण आहे. तर ही पवित्र मरिया म्हणजे एक सामान्य स्त्रीप्रमाणे स्त्री होती, परंतु आजकालच्या सायंटिस्ट युगामध्ये जीवन जगताना आपल्याला प्रामुख्याने जाणवतं की आपल्याला पुरुषापासून किंवा एखाद्या टेस्ट ट्यूब बेबीद्वारे अपत्य जन्माला घातलं जातं. त्या प्रकारचं या पवित्र मरियेच्या बाबतीत कुठलंही घडून आलेलं नाही. तर तिला देवदूताच्या साहाय्याने तिच्या पोटामध्ये गर्भ राहिला आणि त्यापासून तिने त्या प्रभू येशू ख्रिस्ताला जन्म दिला, म्हणून तिला सर्व स्त्रियांमध्ये पवित्र मानलं जातं. आणि या पवित्र मातेची ख्याती संपूर्ण विश्वाला परिचित आहे. त्याचप्रमाणे आमच्या देखील संपूर्ण या वस्तीला, या गावाला ही पवित्र मरिया आश्रय देते आणि प्रत्येकाच्या हाकेला धावून जाते, अशी या पवित्र मरियेची ख्याती आहे. आणि तिची दरवर्षीची जी काही यात्रा उत्सव आहे तो आम्ही नियमितपणे साजरा करत असतो आणि तिच्याद्वारे आमच्या कुटुंबातील दुःख, दारिद्र्य या गोष्टी निघून जातात आणि आम्हाला एक चैतन्याचा, आनंदाचा झरा मिळून जातो. म्हणून या पवित्र मातेची महती सांगावी तेवढी थोडीच आहे. हिच्या थोडक्यात मिस्टरांचं नाव आजच्या कलियुगात किंवा आजच्या रूढीमध्ये जर विचारलं तर पतीचं नाव संत जोसेफ. तर हिचे पती हे एक सुतार वर्गातील कष्टकरी मनुष्य होता आणि त्याने देखील एक देवपुत्राचा जो काही आशीर्वाद आहे तो स्वीकारला. तो तिची आबरू चव्हाट्यावर मांडणार नव्हता.
आणि म्हणूनच त्याने तिचा पवित्र आत्म्याद्वारे जो गर्भ राहिला त्याचा स्वीकार केला. असा तिचा तो पती नीतिमान पती म्हणून संत जोसेफ हा गणला जातो. असं हे पती पत्नीचं नातं असताना एका पुत्राला त्यांनी पवित्र आत्म्याच्याद्वारे जन्म दिला. ही सगळ्यात मोठी या पवित्र मातेची ख्याती आहे. या ठिकाणी मी एवढे सांगू इच्छितो. या ठिकाणी या पवित्र मातेच्या उत्सवाची जी सुरुवात आहे ते आमचे बंधू अंतोन लक्ष्मण भालेराव यांनी यांच्या कल्पनेतून आणि राईट रेव्हरंड स्वर्गवासी बिशप थॉमस भालेराव यांच्या हस्ते या ठिकाणी या प्रतिमेची त्यांनी स्थापना केलेली आहे. सत्तावीस मे दोन हजार पाच पासून तर आज सत्तावीस मे दोन हजार चोवीस या सालापर्यंत अविरतपणे आम्ही या माऊलीचा सोहळा साजरा करत आलेलो आहोत. आणि या सोहळ्यासाठी शेजारील गावातील आश्वी, उमरी, शेडगाव आणि नाशिक या विविध भागातून जे भक्तगण आहेत ते दरवर्षी या ठिकाणी येतात. या माऊलीचा जो काही सन्मान आहे तो करतात आणि आपला जो नवस आहे तो जे बोलतात त्या नवसाला ती उभी राहते आणि पावते. या ठिकाणी आमचे संगमनेर धर्मग्रामाचे जे धर्मगुरू आहेत ते येतात. धार्मिक जो विधी आहे त्या धार्मिक विधीमध्ये पवित्र मिस्सा असा या शब्दाला त्या ठिकाणी मान सन्मान आहे. तो पवित्र मिस्सा या धर्मगुरूंच्या हस्ते या ठिकाणी साजरा केला जातो. या ठिकाणी आज Father Simon Shingare, Father Prashant Shaharao आणि जीसस अँड मेरीच्या सिस्टर, त्याचप्रमाणे सेंट मेरी येथील पाळकवर्ग साळवे गुरुजी हे देखील या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला. आणि विशेष या पवित्र मिस्सेला एक धार्मिकतेचं महत्त्व आहे. हा पवित्र मिस्सा या ठिकाणी होतो आणि या मातेचा सन्मान या धार्मिकतेतून या पवित्र मिस्सेद्वारे सर्व भाविकांना केला जातो. आणि या पवित्र मिस्सेनंतर सर्व भाविकांना महाप्रसाद दिला जातो. त्याला सर्वांचा भरभरून प्रतिसाद असतो. सर्व गावमंडळ आणि आलेले सर्व पाहुणे भोजनाचा आस्वाद घेऊन तृप्त होतात आणि माऊलीच्या चरणी नतमस्तक होतात. अशी या पवित्र मातेची जी ख्याती आहे ती आमच्या हातून ती अविरतपणे चालू राहणार आहे असं आम्ही या ठिकाणी तुम्हाला सांगतो आणि जाहीर करतो. या कार्यक्रमाप्रसंगी आमच्या वस्तीवरील प्रमुख तानसेन सुंदर भालेराव, संजय पोपट भालेराव, रॉबिन तानसेन भालेराव, अंतोन लक्ष्मण भालेराव आणि मी स्वतः दिलीप पेत्रस भालेराव. याचप्रमाणे आमचा जो काही तरुण वर्ग आहे हा तरुण वर्ग एकत्रित येऊन या यात्रेला भरभरून साथ देतो आणि हा कार्यक्रम घडवून आणतो. अशी आम्ही या यात्रेची वाटचाल चालू ठेवलेली आहे आणि सर्वच जण नामोल्लेख केलेल्या व्यक्तींपैकी अजूनही सर्वजण आम्ही मिळून हा उत्सव साजरा ठे करत असतो आणि हा चालू ठेवणार आहे. अशीच या माऊलीचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना आनंद उत्साह या माऊलीकडून मिळत राहो हीच या माऊलीचरणी प्रार्थना करतो. आमेन.